नमस्कार, मी Gita, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. आपण आज या ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत संपूर्ण, तर स्किप न करता पूर्ण बघा व्हिडिओ. तर ब्लाऊजची अपर चेस्ट आहे 16.5 गुणिले 2, 16 दुने 32, 34. कंबर आहे 15.25, 15 दुने 30, 30.5. तर त्याप्रमाणे मी 34चा चौथा भाग 8.5 येतो आणि अर्धा इंच मी लूजिंग दिलेला आहे, कारण आपला गळा आहे 8.75, 8.75 गळा आहे, त्यामुळे मी इथं लूजिंग अर्धा इंच घेतलेलं आहे. आणि शोल्डर 5 वर घेतले, 13.5 शोल्डर आहे, त्याचे निम्मे 6.75, त्यातून 9 इंचाच्या गळ्यानुसार मी 1.75 कमी करून 1.75 कमी करून 5 वर शोल्डर टाकली. नंतर आपल्याला इथे सुद्धा 5 वर एक खून करून घ्यायचे आणि अर्धा इंच बाहेर एक खून करून घ्यायचे. आणि मुंड्याची ही एक लाईन येणार आहे, आतली आहे ती पुढच्या भागाचा मुंडा आहे आणि बाहेर आहे अर्धा इंच बाहेर तो पाठीमागच्या भागाचा मुंडा आहे. तर तिथून आपल्याला आता हे 1 इंच इथं द्यायचे, पुढच्या कोपऱ्यातून 1 इंच आणि आतल्या कोपऱ्यातून एक इंच, अशी आपली ही मुंड्याची लाईन होणार आहे आणि ही अशी जाणार आहे इथून. तर हे कमी का करून घेतलंय, सुरुवातीला मी ही उंची डीप गळ्यानुसार 5.5 घेतली होती, 5.5 ही बघा
क्या होती है क्या मतलब
5.5 घेतली आणि मग मुंडा टाकून बघितला तर मुंड्याचा हा जो राऊंड आहे तो मोठा होत होता. आपल्याला तयार मुंडा पाहिजे 16 इंच, सॉरी 15.5, अर्धा इंच लूजिंग घ्यायचंय. तर 16 इंचाचे निम्मे 8 व्हायला पाहिजे, तर हे जास्त भरत होतं, 8.75 भरतंय, म्हणून मी मग हे 5 वर खून करून घेतली मुंड्याची उंचीची. आणि मग आपला हा मुंडा आता आपला परफेक्ट बसणार आहे.
अच्छा, मतलब ये सेल्स में आता है।
हे बघा, बरोबर 8 इंचावर मुंडा आलेला आहे.
फील्ड वर्क कुछ
तर हा मुंडा मी कटिंग करणार आहे हा असा. आणि इथं कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे, कमरेचा चौथा भाग प्लस 2.5 इंच, 2.5 म्हणजे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच टक्सचे. ही झाली आपली पाठीमागच्या भागाची कटिंग. आता इथून आपल्याला शोल्डरसाठी 3 इंचावर खून करून घ्यायचे आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथं मी देऊन घेते असा.
एक्चुअली तळेगांव में हूँ, मेरे घर के पास।
हाँ, 500 मिलेगा।
असा या पद्धतीने पाठीमागचा गळा होणार आहे. नंतर आपल्याला आता ही कटिंग करण्या अगोदर मी याच्यावरच पुढच्या भागाचं पण मार्किंग करून घेणार आहे.
इसका मतलब आज 11-12 बजे
तर पुढचा गळा आपला आहे
मैं आ जाऊँगी। और ये एड्रेस मिलेगा आपसे?
6.25, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून 6.75 वर खून करून घेतली. आणि पुढच्या गळ्यासाठी इथे रुंदी द्यायची आहे 2.5 इंच, पाठीमागच्या गळ्यासाठी रुंदी दिलेली आहे 3 इंच. आणि मग ती गळ्याची खून इथं मिळवून आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि इथून हा पुढच्या भागाचा गळा टाकायचा आहे.
ओके ओके, ठीक है। ये पेमेंट वगैरह कैसे सिस्टम है, पेमेंट वगैरह होता है इसमें? ओके, मैं आपको सेंड कर डिटेल। आपका नाम?
नंतर आपल्याला हा जॉईन जिथे आलेला आहे गोलाकार गळ्याचा तिथे एक खून करून घेतली आहे आणि हा पुढचा मुंडा आहे, हा मुंडा पुढचा आहे, तर तिथून आपल्याला 2 किंवा 2.25 इंचावर खून करायची आहे. तर मी इथं 2 वर खून करून घेतलेली आहे अशी. आणि इथे आपल्याला फिटिंगच्या लाईनवर 9 इंचाचे आलेला आहे, तर समान 3 भाग करायचे, तर 3 वर खून केली. किंवा मग 36 हा फुल बस्ट आहे, तर 36 भागिले 6 म्हणजे 6वा भाग घ्यायचा आहे कटोरीसाठी, तर 6 इंचाची इथं कटोरीला खून केलेली आहे. आणि मग हे राऊंड आपला ही एक खून, ही 2 इंचाची खून अशी मिळवायची आहे आणि कटोरी तयार करायची. नंतर इथून खाली आपल्याला क्रॉसपट्टीसाठी कटोरीच्या अगोदर क्रॉसपट्टी अडीच अडीच वर घेतलेली आहे, जी आपण नेहमी घेतो ती. आणि नंतर 1 इंच वर जायचंय आणि हा राऊंड द्यायचा आहे असा, या पद्धतीने राऊंड द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या कटोरीमध्ये पॉइंट काढून घ्यायचा आहे. तर पॉइंट काढण्यासाठी आपल्याला या उंचीपासून फुल बसचा चौथा भाग 9, त्यामध्ये 1.5 इंच प्लस करायचे आहे, तर इथं पॉइंट येणार आहे. आणि या साईडनी पॉइंट कसा काढायचा, तर 10वा भाग, फुल बसचा 10वा भाग, 36चा 10वा भाग येतो 3.6, तर 3.6 वर अशी खून करणार आहे मी, तर इथं येणार आहे पॉइंट हा, म्हणजे असं. तर आता हे कटिंग करूया आणि मग आपण हा पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा आहे अगोदर, आणि मग हेच आपण दुसरीकडे छापून घेणार आहोत. सेम परफेक्ट या जुन्या ब्लाऊजच्या मापाने ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला. तर हे पहिलं मी कटिंग करून घेते. कात्री कुठे ठेवली? हां, आता कटिंग करण्या अगोदर अजून एक सांगते, गळा डीप असेल तेव्हा मी अर्धा इंच सांगत असते, पण इथं हा 9चाच गळा आहे, त्यामुळे मी अर्धा इंचाला थोडं एक रेक कमी ठेवले आणि मग तो शोल्डर स्लोप गळ्याच्या साईडने दिलेला आहे असा, अर्धा इंचाला कमी. 10 इंचाचा गळा असेल तर पुरेपूर अर्धा इंच इकडे शोल्डर स्लोप द्यायचा आहे. दुसरं म्हणजे या भागात चुन्या येऊ नये म्हणून फिटिंगच्या साईडनी 0.75 इंचावर एक खून करायची अशी, आणि ती आपल्याला इथे इथे आपला टक्स असणार आहे पाठीमागच्या भागाचा, तो आपण इकडे अर्धा आणि इकडे अर्धा करणार आहे. तर त्या टक्सच्या इथे असा हा मिळवायचा आहे असा. आणि मग ही तिरकस रेख जी मिळाली आपल्याला ती कट करून टाकायची आहे. पण मी आत्ता कट करणार नाही, इथे पुढचा भाग छापून घेतल्यावर मग हे कट करणार आहे. तर तुम्ही पण तसंच करायचं. तर हे कटिंग करूयात आता. अँगल बघ ऋतू,
तू का चेंज केलंस?
अडकलं होतं इथं म्हणून काय केलं ना, म्हणून तर बघायला लावते ना.
मग तू का अशी पटकन चिडती?
पण का बोलली ती सांग मला.
तसं नाही होते नीट, ते तिरकं दिसतंय.
माझा प्रॉब्लेम बघ ना, त्याच्यात कापड अडकलं, मला असं फिरवता येत नाहीये.
होय की, आता नाही अडकणार.
हा मग ते नंतर झालं ना, तू लगेच मला म्हणते तू हलवलं का, काहीतरी कारण असेल ना.
हो बरोबर आहे, पण आता अडकणार नाहीये. तू बस अशी, मी अँगल लावती.
बाळा त्यातलं बाकी टाकते.
हा. कर. तुला असं पाहिजे का?
मी हलवते, तू फक्त हा टेबल अख्खा दिसला पाहिजे त्याच्यात. दिसतंय का? सुरुवातीला ही शिलाई मार्जिन अशी देऊन घ्यायचे आणि मग हे कापड असं बरोबर गळा इथे लावून घ्यायचं आहे असा. आणि जसा आहे तसा पाठीमागचा भाग छापून घ्यायचा आहे. इथे ही आपली मुंड्याची वरची लाईन दिसतीये, तिथे असं पट्टी लावून इकडपर्यंत अशी लाईन ओढून घ्यायची. ही इथपर्यंतच, नंतर खालची उंची पण अशा पद्धतीने आता हा मुंड्याची ही लाईन सरळ करून घ्यायची. ही लाईन अशी पाठीमागची येणार आहे. आपल्याला आतमध्ये अर्धा इंच जायचं असतं, जसं मी इथं घेतलेलं आहे, इथं आतमध्ये घेतलंय तसंच पुढच्या भागाला आतमध्ये घेतलंय. आणि किंवा मग आपण हेच छापून घेऊया, इथं माप टाकायला नको. 2 पीस घेतलेत मी एकावर एक. आणि मग असं थाप मारून
आवाज आवाज म्हणून बंद केलं.
तर हे उमटलंय, त्याच्यावर डार्क करून तुम्हाला दाखवते.
हा मुंड्याचा पण आकार असा आतला उमटवून घ्यायचा आहे आणि हा बाहेरचा आहे. तर असा हा आपला कटोरी जोड्याचा पार्ट मिळालेला आहे. तर हे कटिंग करून घेऊया आता. आता इथलं मी अगोदर कट करते हे पाठीमागच्या भागाचं, जे आपल्याला तिरकस कट करायचं आहे ते 0.75 इंचावरचं. आणि हे कटिंग आता आपल्याला हे पुढच्या भागाला कुठं कट करायचं असतं मॅच होण्यासाठी, तर इथे क्रॉस पट्टीच्या वर, हे बघ इथे क्रॉस पट्टीच्या वर आपल्याला 0.75 इंच वर यायचंय. खडू पडला काय रे खाली, असं 0.75 इंच फिटिंगच्या साईडने यायचंय. आणि ही रेग आपल्याला ही कटोरीची इथं मिळवायची, म्हणजे एकसारखी उंची फिटिंगच्या साईडला होणार. म्हणजेच की काय, हे सरळ न कट करता तिरकस कट करायचं या पद्धतीने असं. हा झाला आपला कटोरी जोडण्याचा पार्ट. आता आपल्याला क्रॉस पट्टी कितीची काढली पाहिजे हे बघूया, कारण ही जी क्रॉस पट्टी निघाली आपली तेवढी आपली बसत नाही, त्याला शिलाई मार्जिन पण द्यायला लागतं. मग काय करायचं आता, हा जो आपला मुंडा आहे, हा मुंडा आहे, हा जो मुंडा आहे पाठीमागचा, त्या मुंड्याच्या इथे मुंड्याला मुंडा लावायचा आहे असा इथे इथे बघा. आणि ही उंची किती आली बघायची पुढच्या भागाची अशी, आणि तिथं खून करून घ्यायची. आणि या खुणेचा अंतर मोजून घ्यायचं आहे उंची किती आहे.
तेवढे आपल्याला शिलाई मार्जिन देऊन क्रॉसपट्टी घ्यायची. आता बघा ही उंची भरती आपली 2.25 इंच, तर त्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला द्यायचं आहे 0.75 इंच. 2.25 आणि 0.75 किती झाले 3 इंच. तर इकडे 3 आणि इकडे 3 इंचाची आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर ही किती भरती आहे बघूया अगोदर. ही जी क्रॉसपट्टी निघालेली आहे आपली कटिंगची ती किती भरती बघूया. इथून इथे 3.25 भरती आहे आणि इकडे 2.5 भरती आहे. तर इकडे 3 इंच करायचे आणि इकडे सुद्धा ही सरळ रेष ओढून घेऊया अगोदर, नाही तर वर खाली होऊन जाईल. आता या साईडला 3 इंच उंची आणि या साईडला सुद्धा 3 इंच. या पद्धतीने आपल्याला ही आता क्रॉसपट्टी अशी आकार द्यायचा आहे असा, आणि ही क्रॉसपट्टी आपली बरोबर असणार आहे. किंवा इथं 3 इंच भरती आहे का बघूया या कटपर्यंत, इथं भरती आहे बरोबर. तर हेच आपलं हे वरचं घेतलं तरी चालेल, हे वाढवायचं नाही. मग दे ना कात्री, तू पिवळी घे ना तुला. ही क्रॉसपट्टी अशी मोजून घ्यायची. इथं खाली सरळ राहण्यासाठी मी ही रेग ओढून घेतली होती, पण आपल्याला थोडं इथं कापड वर मिळालेलं आहे, त्यामुळे आपण इथं वाढवून घेऊया. या साईडनं सुद्धा 3 इंच हे बघा, आणि या साईडनं सुद्धा 3 इंच. तर अशी ही क्रॉसपट्टी मिळालेली आहे मला इथंच. आणि जर कमी पडली असती तर मग अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. आता अगोदर आपण या पार्टमध्ये कापड कमी आहे, कमी पडतंय की जास्त होते बघूया. अगोदर बाही काढून घेऊया आणि मग कटोरी आपण बसवू वरच्या कापडामध्ये. तर ही घडी घ्यायची आहे आपल्याला. अप्पर चेस्टचा चौथा भाग, अप्पर चेस्ट आहे 34 आलेला, तर 8.5 घ्यायचं आहे. या पद्धतीने 8.5 येणार आहे. तिथून पाठीमागे 1.5 इंचावर खून करायचे शिलाई मार्जिनसाठी. आता दंडघेर बघूया किती आहे बाहीचा. तर इथे हा दंडघेर लावायचा आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. ब्लाऊजची उंची बघायची आहे, थोडा अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे खाली आणि वर, असं इथे येणार आहे आणि ही उंची इथे येणार. तर इथून एवढं अर्धा इंच मार्जिन सोडले खाली आणि वरती सुद्धा. मग ही उंची किती आली बघायचं, तर 9.75, इकडे सुद्धा 9.75 वर खून करून घ्यायचे आणि रेग ओढून घ्यायचे सरळ अशी. आता या रेगेवर आपल्याला 1.5 इंचावर एक खून करून घ्यायचे आणि ही जे 1.5 इंच आहे आपली तिथं सरळ रेग ओढून घ्यायची अशी सरळ. आणि मग त्या रेगेवर आपल्याला मुंड्याचा अर्धा बसला पाहिजे. तर आपला 15.5 मुंडा आहे तर 7.75, तर 7.75 वर खून करून घ्यायचे इथून या कोपऱ्यातून. इथं 7.75 लावले मी, हे बघा. आणि इथं येणार आहे आपली कॅप हाईट अशी. मग नंतर हे 1.5 इंचाची जी खून आपण केली इथं ती खून आणि ही खून कॅप हाईटची सरळ लावून घ्यायची अशी तिरकस रेग ओढून. नंतर आपल्याला हा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. असा द्या किंवा मग काय करा, या तिरकस रेगेला अर्धा करून घ्यायचा आहे टेपने असा फोल्ड करून आणि मध्य काढून घ्यायचा आहे आणि या मध्यावर वर अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच अशी खून करून हा आकार असा द्यायचा आहे. आणि या खुणा आपल्याला मिळवून घ्यायच्या. आता ही झाली आपली बाहीची कटिंग. कटिंग करून घेऊया. इथं कट मारून घ्यायचा आहे, इथे पण कट मारायचा आहे. नंतर हा फोल्ड उघडून पुढच्या भागाचा मुंडा कट करायचा. अशी बाही पण झाली. आता आपल्याला इथे कटोरी बसवायची आहे. तर हे जे कटोरीचं माप आहे ते आपण जरा डार्क करून घेऊया, म्हणजे उमटल खाली बरोबर.
अशी ही कटोरी उमटली. आता इथून खाली आपल्याला छातीचा 10वा भाग त्याच्यातून वजा करायचा आहे 1 इंच. छातीचा 10वा भाग येतो फुल बस्टचा, फुल बस्ट आहे 36, त्याचा 10वा भाग येतो 3.6. तर 3.6 मधून आपल्याला 1 इंच वजा केलं तर 2.6 मिळतात. तर इथे येते टक्सची उंची. त्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन पण द्यायचं असतं, तर अशी उंची येणार आहे. तर आता इथे जेवढं आपलं आलेलं आहे 3.75 आहे, तर इथे आपल्याला शिलाई मार्जिन पण द्यायचं आहे कटोरीला हुक आहे पट्टीसाठी. तर हे माप आपलं होणार आहे 4 आणि 1. तर इथं सुद्धा 4 आणि 1 वर 1 खून करून घ्यायचे अशी, आणि एवढी ही कटोरी अशी इथंपर्यंत वाढवायची. आणि मग हा आपल्याला तिरकस हिरेक इथं जायचं आहे असं तिरकस. आणि मग इथे सुद्धा शिलाई मार्जिन देऊन आपल्याला ही कटोरी अशी इथंपर्यंत वाढवून घ्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर हा पार्ट आपल्याला इथं जोडायचा आहे वरती, आणि या साईडने सुद्धा हा पार्ट इथं जोडायचा आहे. आणि मग शिलाई मार्जिन हे असं, तर इथं हे शिलाई मार्जिन सोडायचं आहे. आणि त्यानंतर आपली ही 6 इंचाची कटोरी असणार आहे, तर 3 वर खून करून घ्यायचे, इथं येणार आहे. इकडून सुद्धा 3 वर खून करून घ्यायचे, इथं येणार आहे. हा आपला असणार आहे टक्स, इथं टक्स इथे येणार आहे. परफेक्ट टक्स काढायला शिका, कमी जास्त झाला तर परत परत मापून बघा. इथं जर कमी वाटत असेल तर परत एकदा चेक करा व्यवस्थित घेतलंय का. आता ही मधल्या टक्सची जी उंची आहे 3 इंच, ती इथे पण 3 इंचावर द्यायची खून, तर खाली येणार आहे. इथं सुद्धा 3 इंच, तर इथे येणार आहे. आणि मग हा राऊंड आपल्याला असा इथून इथे घेऊन जायचा आहे.
असं. आणि हा इथे घ्यायचा आहे. अशी ही कटोरी वाढणार आहे आपली. आता कट करून घेऊया. अशा पद्धतीने कटोरी पण कट करून झाली. टक्सला कट मारून घ्यायचे आहेत असे. आणि आता याची आपण स्टिचिंग करून अंगात घालायला देऊयात. बघूया परफेक्ट झाला की नाही. कस्टमर आपल्याला बोललं होतं सेम या ब्लाऊज बरोबर ब्लाऊज झाला पाहिजे. तर मी आता तुम्हाला शिवून झाल्यावर तयार झाला की मग दाखवते ब्लाऊज कसा झाला ते अंगात घालूनच. स्टॉप करून. ओय.